पिताजी तुलसीदास, धन्य ती वत्सला माई, पिताजी तुलसीदास. गाव जांभळी जन्म गाव ते खुशाल बाळ ही खास.
मानते सर, मानते सर, मानते सर.
गाव जांभळी जन्म गाव ते खुशाल बाळ ही खास. बाळाचे ते पाय पाळण्यात दिसत होते तेव्हा, बुद्धिमत्ता तल्लक होती, गावकरी वाहवा.
हॅलो, हॅलो.
बाळाचे ते पाय पाळण्यात दिसत होते तेव्हा, बुद्धिमत्ता दिसत तल्लक होती, गावकरी वाहवा. वडिलांच्या पावलावर, वडिलांच्या पावलावर पाव ठे पाय ठेवत झाले पास. गाव जांभळी जन्म गाव ते खुशाल बाळ ही खास. गाव जांभळी जन्म गाव ते खुशाल बाळ ही खास. फळ मिळाले मेहनतीचे, झाले हो शिक्षक. हरडे परिवारामंदी आनंद उद्रेक. फळ मिळाले मेहनतीचे, झाले हो शिक्षक. हरडे परिवारामंदी आनंद उद्रेक. पहिली शाळा सानगडी, पहिली शाळा सानगडी, अवठरली खासम खास. गाव जांभळी जन्म गाव ते खुशाल बाळ ही खास. गाव जांभळी जन्म गाव ते खुशाल बाळ ही खास. बुद्धीलाही होते धुमारे प्रमोशनची वारी, केंद्र प्रमुख बनून गेले तुमसरकडची डोंगरी. बुद्धीलाही होते धुमारे प्रमोशनची वारी, केंद्र प्रमुख बनून गेले तुमसरकडची डोंगरी. मोहक ते व्यक्तित्व, मोहक ते व्यक्तित्व, नाही झाला कुणाला त्रास. गाव जांभळी जन्म गाव ते खुशाल बाळ ही खास. गाव जांभळी जन्म गाव ते खुशाल बाळ ही खास. गावाकडची ओढई होती आले साकोलीला, बावन शाळांचा केंद्र लिलिया पेलविला. गावाकडची ओढई होती आले साकोलीला. बावन शाळांचा केंद्र लिलिया पेलविला. गोतावळा जमविला, गोतावळा जमविला, नाही कुठे विरोधाभास. गाव जांभळी जन्म गाव ते खुशाल बाळही खास. गाव जांभळी जन्म गाव ते खुशाल बाळही खास. केंद्र प्रमुख पद भूषवित तुम्ही आले पिंपळगावी. प्रभारात आले दुसरे केंद्र ते मुरमाडी. केंद्र प्रमुख पद भूषवित तुम्ही आले पिंपळगावी. प्रभारात आले दुसरे केंद्र मुरमाडी. गट समन्वयक म्हणूनही, गट समन्वयक म्हणूनही होती.